सुमनच्या सुनेने लग्नानंतर अवघ्या दीड महिन्यातच दुसरी चूल मांडली. ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण राधेश्याम सोसायटीत पसरली. सुमन, रमेश आणि त्यांचा एकुलता एक मुलगा सुयश गेली सत्तावीस वर्षं या राधेश्याम सोसायटीत राहत होता. सुयशच्या जन्माआधीपासूनच राधेश्याम सोसायटीतील प्रत्येक घर या तिघांनाही चांगलंच ओळखत होतं. तिघांचाही स्वभाव अत्यंत शांत, सगळ्यांशी मिळून मिसळून घेणारा. इतक्या वर्षात कधी कुणाशी वाद नाही की कशावरून वाकडं नाही. त्यामुळे सुयशची बायको या घरात खूप सुखात नांदेल. जी मुलगी या घरात सून म्हणून येईल ती खरंच भाग्यवान असेल अशीच चर्चा राधेश्याम सोसायटीतील महिला मंडळात सुरू झाली होती. सुयश आणि रियाच्या लग्नानंतर दीड महिन्यात सगळ्यांना तेच वाटत होतं. पण कुणास ठाऊक कुठे माशी शिंकली आणि हसता खेळतं घरचे दोन तुकडे झाले. सुयश सॉफ्टवेअर इंजिनिअर होता तर रिया एका खाजगी कंपनीत मोठ्या पदावर होती. नोकरीवाली सून म्हटल्यावर कसं घेणार सासूशी जुळून? व सुमनलाच रिया खटकत होती. कामाला जात होती, घरी यायला म्हणे रात्रीचे नऊ वाजत होते. पुन्हा सकाळी नऊला सुवारी कामावर जायला निघे. सगळं आपल्या सासूच्या जीवावर चालत होतं. सुमन तरी काय करणार? आयुष्यभर कष्ट केले, आता सून आल्यावरही तेच करावं लागतंय म्हटल्यावर सुनेला वेगळीच चूल मांडायला लावली. बघ आता तुझं तू, हो की नाही? अशा एकानाएक चर्चा राधेश्याम सोसायटीत रोज रंगू लागल्या. सुमनची खास जिवलग सखी अलका तिच्या कानावर ही बातमी आली तसंच तिने आपल्या मैत्रिणीला फोन केला खरं खोटं काय आहे ते जाणून घ्यायला. सोसायटीत सुरू असणारी चर्चा तिच्या कानावरही आली होती. हॅलो सुमन, कशी आहेस गं? अलका मी मस्त मजेत. काय म्हणतेस तू बऱ्याच दिवसांनी बाहेर दिसली नाहीस. आहेस तरी कुठे? सुमन मी कुठे जाते तेव्हा? अगं गुडघेदुखी धरली आहे. त्यामुळे सध्या घरातून बाहेर पडणं काही होत नाही. त्यामुळे तुझी खबरबातही घेता आली नाही. एवढं सगळं घडलं आणि तू एका शब्दानेही मला काही बोलली नाहीस. मैत्रीण ना गं आपण अलका अगं हो हो मैत्रीण आहोत पण मी तुझ्यापासून काय लपवलंय काही समजत नाही. हे बघ काय आहे ते स्पष्ट बोल. सुमन ठीक आहे, स्पष्टच विचारते. रिया आणि सुयशने दुसरी चूल मांडली म्हणे. माझ्या कानावर बातमी आली आणि धक्काच बसला बघ. तुझ्यासारखी सासू मिळायला भाग्य लागतं आणि तुझी सून अशी कशी घर सोडून जाऊ शकते? चेहऱ्यावर तर फार भोळी गरीब वाटत होती बघ. पण एखाद्याच्या मनात काय सुरू असेल आपल्याला नाही सांगता येत. तिचं जाऊ दे, कितीही झालं तरी परकी. पण सुयशला नको समजायला? म्हातारपणात आपल्या आईवडिलांना आधार व्हायचं की त्यांना असं वाऱ्यावर सोडून द्यायचं? तुझं चुकलं बघ. तूच सुनेला आधी लाडून ठेवलंस. पाहिलंस त्याचे परिणाम काय झाले? अलका बापरे! अगं किती बोलशील? दम लागत असेल तर पाणी घे. शांत हो आधी. इतका वेळ दमवून ठेवलंस. हसून सुमन काकूच्या तोंडातून बाहेर पडलं तसं अलकाला आश्चर्य वाटलं. अगं मी एवढ्या गंभीर विषयावर बोलते आहे आणि तू हसतेस काय? अलका अगं हसू नको तर काय करू? मला सांग तुला हे कोणी सांगितलं? माझ्या लेकाने आणि सुनेने दुसरी संसार थाटला ते. सुमन सांगायला लागली, म्हणजे अख्ख्या सोसायटीत चर्चा सुरू आहे. मलाही आजच समजलं. तुझ्या शेजारी राहणाऱ्या त्या शारदा वहिनी त्या आल्या होत्या आज घरी. त्यांनी मला सगळं सांगितलं. तू तर काय मला परकंच करून टाकलंस. अलका, अच्छा असं आहे होय. बरं अलका, मी काय म्हणते, या रविवारी माझ्या घरी भेटूयात का? असंच आपलं छोटंसं गेट टुगेदर ठेवायचं म्हणते. सोसायटीतल्या सगळ्या महिला मंडळांना आमंत्रण देते. आणि हो, तूही अगदी न विसरता यायचं बरं का. एवढं बोलून सुमन आणि अलका एकमेकींचा निरोप घेतला. रविवारसाठी सुमनने खास बेत आखला होता. शनिवारीच तिने सोसायटीतील सगळ्या मैत्रिणींना फोन करून घरी बोलवलं, येण्यासाठी आमंत्रण दिलं आणि न विसरता यायचं नाहीतर मी रागवेन अशी प्रेमळी धमकी आणि ताकीद दिली. रविवारी सकाळीच लवकर उठून घर आवरलं. नवऱ्याला आज मित्रांबरोबर सहलीला पाठवण्याची सोय केली. आज सुमनला घरात फक्त ती आणि तिच्या मैत्रिणी व्यतिरिक्त कोणीच नको होतं. म्हणून नवऱ्यासाठी सहलीची योजना तिने आखली होती. घर आवरून मैत्रिणींसाठी चहा नाश्ता सगळी सोय करून ती हॉलमध्ये निवांत टीव्ही पाहत बसली. ठरलेल्या वेळेवर सगळ्या मैत्रिणी हजर झाल्या. खूप दिवसांनी असं गेट टुगेदर भरल्यानंतर सगळ्यांनी सुमनचे आभार मानले. अलकाही होती. सगळ्या मैत्रिणींना घोळक्यात तेवढंच कोणीतरी भेटलं. बरं झालं तू आजचा कार्यक्रम आखलास. शेवटी तुझं दुःखी मन रमवण्यासाठी तू योग्यच मार्ग निवडला आहेस. आम्ही सगळ्या जणी आहोत तुझ्या सोबतीला. तेवढ्यात दुसरं एक जण म्हणालं, पण काही म्हणा, तुझ्यासारखी इतकी प्रेमळ सासू असतानाही तुझ्या सुनेने तुझ्या लेकाला तुझ्यापासून तोडलं कसं काय? चेहऱ्यावरून तर नव्हती वाटत गं तशी. सुमनने तिचं बोलणं मध्येच तोडलं आणि म्हणाली, हो हो, सगळं सविस्तर बोलू आपण. आधी जरा चहा नाश्ता करूयात, मग निवांत गप्पा मारून बसू. हो चालेल की, तसंही आज सगळ्याजणी निवांत वेळ काढून आल्या आहोत, हो की नाही गं? अलका म्हणाली. सुमन बसली जागेवरच आवाज दिला, रिया, चहा नाश्ता घेऊन ये गं, सगळ्या मैत्रिणी आल्या आहेत गं माझ्या. सगळ्या जणी आश्चर्य होऊन सुमनकडे पाहतच राहिल्या. तेवढ्यात रिया ट्रेमध्ये चहा नाश्ता घेऊन आली. रियाला असं अचानक समोर पाहून सगळ्या महिला आश्चर्य झाल्या. इतका वेळ आपण रियाबद्दल काही पण बोलत होतो, तिने सारं ऐकलं असणार असा विचार करून सगळ्यांचे चेहरे उतरले. वातावरण गंभीर झालं. कारण रिया अशी अचानक समोर येईल याची कुणी अपेक्षाच नव्हती केली. शेवटी न राहून अलका म्हणाली, हे सगळं काय आहे सुमन? काय प्रकार आहे हा? सांगते, सगळं सांगते. रिया, आधी सगळ्यांना चहा नाश्ता दे पाहू. रियाने सगळ्यांना चहा नाश्ता दिला. सुमन रियाला आपल्या बाजूला बसवलं आणि बोलायला सुरुवात केली. खरं तर सोसायटीत माझ्या घराबद्दल चर्चा सुरू आहे याची कुणकुण मला लागली होती. त्यावर अलकाने फोन करून शिक्कामोर्तब केला आणि म्हणूनच मी तुम्हा सगळ्यांना गैरसमज दूर करण्यासाठी एकत्र बोलवलं. रियालाही काल ऑफिसवरून सरळ इकडेच यायला सांगितले. तिने तीही काही चौकशी न करता सरळ निघून आली. सकाळपासून तुमच्या स्वागतासाठी लागणारी सकाळी सगळी तयारी मला करू लागली. तुमचं येण्याचे प्रयोजन मी तिला आधीच सांगितले होते. त्यामुळे मगाशीच तुम्ही जे काही चर्चा केली त्याचं तिला पण नाही वाटलं आणि मलाही नाही वाटलं.
तुम्ही सगळ्यांनाच खूप मोठा गैरसमज झाला आहे. रिया आणि सुयशचं दुसरं घर घेतलं ते आम्ही दोघांनीच आग्रहाखातर. रिया आम्हाला आमच्या मुलापासून मुळीच दूर केलं नाही. त्या दोघांचाही हे घर सोडून जायची इच्छा नव्हती. पण मीच हट्ट केला आणि घर घ्यायला लावलं. काय तूच या दोघांना घराबाहेर काढलंस? वेडी झालीस का तू सुमन? म्हातारपणाचा आधार असतं. कोणी दूर लोटतं का? अलका म्हणाली. बरोबर आहे तुझं. रिया आणि सुयश आमच्या म्हातारपणाचे आधार आहेत. पण सध्या मी आणि सुयशचे बाबा अगदी धडधाकट आहोत. स्वतःची कामे स्वतः करू शकतो. जेव्हा आम्हाला सुयश आणि रियाची गरज असेल तेव्हा हक्काने त्यांच्याकडे जाऊ. पण सध्या त्या दोघांना त्यांची स्पेस देणं आम्हाला जास्त महत्त्वाचं वाटलं. दोघंही सकाळी बाहेर पडतात ते रात्री उशिरा घरी येतात. दिवसभर फोनवर काय बोलणं होत असेल तेवढंच. घरी आल्यावरही रिया मला घरातली कामे मदत करते. तिला झोपेल तशी सकाळी ही कामं आटपून ऑफिस गाठते. रविवारचा एक दिवस मिळतो तो दोघांना पण ही आपण आठवडाभर ही काही कामं करत नाही. सासूला करावी लागतात या विचाराने बिचारी मन स्वतःलाच खात बसते. रविवारी सगळ्या घरची जबाबदारी ती स्वतःवर घेते. मला काही कामं करून देत नाही. इथून ऑफिसही दूर आहे. जाता येता दोघंही दमून जातात. सुयश एकटा होता तेव्हा ठीक होतं. पण आता त्याच्यावर रियाची जबाबदारी आहे. सून म्हणून जरी ती या घरात आली असली तरी आम्ही तिला लेक मानली आहे. मग लेकीच्या सुखाचा विचार नको करायला? आणि काही अडचण आली तर एका हाकेला धावून येतील अशी आहे माझी सून आणि मुलगा. सुमनचं बोलणं ऐकून सगळ्यांनाच धक्का बसला. तो आनंदाचा धक्का होता. रियाचे डोळे भरून आले. सुमनच्या खांद्यावर डोकं टेकून तिने आपल्या अश्रूंना मोकळी वाट दिली. नेहमीच दिसतं तसं नसतं. यापलीकडे एक विश्व आहे. धन्यवाद. सबस्क्राईब करा. कशी वाटली कथा?